आम्ही आलोय मधाची पेटी गाळायला. या तुम्हाला दाखवतो पुढे मी पेटी खोलून. अशा प्रकारे आपण आता झाकण खोलतोय.
बघा आमचा छोटा डॉन घाबरतोय का बघा. वन मॅन किंग आहे. आपल्या चिक्कूबाईची अंडर खाली ट्रेन होतोय. बघू शकता पहिला आम्ही पेटी झाकले. सध्या जाम पाऊस पडत आहे. एवढ्या वर येऊन हवा टाईट झाली एकदम. बघू शकता आपला चिक्कूबाई कसा काढतोय.
आंब बघते.
बघू शकता अशा प्रकारे आमची पेटी असते. सोमॅडॉन आणि आपला तुम्ही तर याला ओळखत असाल चिक्कूबाई. बघू शकता कशी फुल लोडेड झालेली आहे मध्येने, एकदम फुल. बघू शकता कशी फुल भरले. एक मिनिट. बघू शकता.
ह्याच्यामध्ये काय नाही.
झाड
हलू नको सोम्या, चढला नाही ना? हलू नको सोम्या. नाही सोम्या हलू नको.
चावतील अजून.
मग हलायचं नसतं, एका जागे उभा राहा. बघू शकता आमचा छोटा डॉन बिचारा कंटाळलाय चालून चालून. आणि आमचा चिक्कू भाई सर्व काढतोय. बघू शकता कसा पकडलाय चिक्कू भाईने.
कसं आहे काम पच्चीस. हा महाबळेश्वरची मध.
बघितलं काम पच्चीस महाबळेश्वरची मन. बघू शकता हो पूर्ण. आमचा छोटा डॉन बघा घाबरतोय का?
बघू शकता आमच्या छोट्या डॉनची.
तो फ्रेश मध आहे रे दादा.
तिकडं तिकडं लांब उभा राहा.
हा फ्रेश.
पाऊस पण मित्रांनो बघा एकदम जोरदार आहे. पण आमच्यासोबत आलेली माणसं ते बघा खाली बसलेली आहेत.
इथं दादा पाणी जातं.
पण आम आम्ही आमच्या चिकूभाईला कधी एकटा सोडत नाही.
फुल पाव फ्रेश आहे.
बघू शकता का बघा कसला मोठा एकदम मधीन फुल लोडेड असलेला. आमच्या बाबूच्या तोंडाला आताच पाणी आलं खाली मध बघून. हलू नको सोम्या.
व्हिडिओ कशाला बोलतो?
बघू शकता
पाणी जातं.
फुल लोडेड, फुल लोडेड, एकदम फुल जंगल मध्ये काढतोय आम्ही.
इथे इथे बरा कर पाणी जातं.
बघा इसको बोलते डेअरिंग.
कसं आहे भावानो मध?
कसा एक नंबर ना मत, एकदम वाईट.
एकदम वाईट.
भिवंडीचा किंग चिकूबाय.
या भाई महाबळेश्वरची मध खायला.
या महाबळेश्वरची मध खायला कोणाला पाहिजे असं जर डिस्क्रिप्शन मध्ये कॉन्टॅक्ट नंबर दिल दिलेला आहे. भाऊला फॉलो करा आणि भाऊलाशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला एकदम फ्रेश मध भेटेल. बघू शकता एकदम फुल फ्रेश.
मधमाशी उडाली.
हलू नको सोम्या, लांब थांब.
मधमाशी
बघू शकता
लांब सांगतो.
आता दुसरा लेअर काढत आहे एकदम मधाची. बघा दुसरी लेअर बघा किती लोडेड आहे, फुल लोडेड एकदम एक नंबर, एकदम फुल लोडेड. बघू शकता किंग बोलतात किंग. काय नाही पूर्ण खालीच आहे. आमचे बाबा बघा एकदम खाली बसलेले आहेत, दिसतेत का? त्यांना भीती वाटते म्हणून ते खाली बसलेले आहेत.
हे बघा भावानो
बघू शकता तुम्ही आपला चिकू भाई
कशी आहे मध, एक नंबर ना.
फुल लोडेड मध्ये भरलेली. बघू शकता आमचा बारक्या, बारक्या पुढे उभा राहा. बघू शकता कशा प्रकारे आम्ही कापतोय, एकदम फुल मध्ये भरलेली लोडेड.
बघा घाबरतोय का आमचा बारक्या? बघा <laughs> पावसान भिजलाय अक्का. सध्या या वर्षी लवकर पाऊस असल्यामुळे जाम सगळी वाट लागलेली आहे. बघा चौथी लेअर, सगळंच काम पच्चीस आहे, पच्चीस एकदम बघू शकता.
Four player चिकुडॉन.
डॉन आमचा छोटू, हा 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 बघू शकता फुल निस्ता राडा. यावर्षी मध जरा कमी दिसते का, जास्त पाऊस पडलाय आणि त्यामुळे जरा यांनी लवकर पिऊन घेतली सर्व, त्यामुळे आपल्याला कमी भेटते, नाहीतर पूर्ण मध्ये भरलेले असते. पूर्ण एवढा घमेला पूर्ण भरून जातो. बिचारा बारक्या आमचा उचलून उचलून दमतो. बघू शकता अशी फुकाय लागते, एक पण मास्की मरू नये म्हणून. बघून घ्या, बघू शकता कशी फिरते एक एक. बाबा मुश्किल ना दोन बॉटल पण होणार नाहीत. हम्म
व्हिडिओ डिलीट बोलू नको ना.
हम्म हम्म
काय म्हणतात?
किडेवाले पण घेऊ ना पोकडी. हा हा चालेल, किड्यांचा ठेव बाळा पोक. हा हा एकदम झाकून ठेवतो ना. हम्म आहे बरोबर.
इकडे दाखव.
बघा आता आमचे बाबा पण खालून आलेत. बाबा हाय करा.
हा.
बघा आमचे बाबा सगळं ध्यान हेच ठेवतात इकडं, पेट्या सारख्या बघतात कसं काय आहे, सगळं नियोजन सगळं यांचंच असतंय. आपला चिकूडॉन फक्त वर्षातून एकदा येणार, अजून बाबांची मदत करून देणार. बघा बाबा बघा किती खुश आहेत. <laughs> हो का?
त्याला बाबा गुदगुले होते, माऊचा आवाज नाही पण बसते गुदगुले होते त्या पायावर.
हलू नको बाळा.
हसायला तेवढे गुदगुले.
बघा शेवटची लास्ट आहे.
ही चांगली भेटली आम्हाला,
बघा फुल मधील लोडेड फुल एकदम चांगली.
चांगली भेटली.
छत्री बघ.
तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आम्ही पुढच्या वर्षी कशी Madmashi chi rani पकडतात आणि कसे तिला स्टोअर करतात ते
बरोबर. नेक्स्ट व्हिडिओ मध्ये
नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अजून तुम्हाला व्हिडिओ आमचा आवडला असेल तर आमच्या चिकू भाऊला बघा कशी नाकावर मास्की बसली, बघू शकता बघू शकता.
बघा कशी नाकावर मास्की बसले.
चिकू भाईला एक मास्की चावू शकत नाही. किंग म्हणतात किंग, आमचा सोम्या किंग. बघा लास्ट. आता मित्रांनो आम्ही व्हिडिओ बंद करून जाणार. सध्या या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच तुमच्यासाठी तेवढं दाखवता येईल तेवढं दाखवलेलं आहे. आमच्या भाऊच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा, अजून शेअर करा आणि सर्व सर्वांनी चांगल्या कमेंट करा, म्हणून तुम्हाला आम्ही पुढच्या वेळी नेक्स्ट व्हिडिओ चांगले बनवू.
उद्या सकाळी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ मच्छी मारण्याचा आहे, आम्ही घेऊन येतोय सकाळी चार वाजता पहाटे.
हा सकाळी चार वाजता पहाटे. बघा चिकू भाई तुमच्यासाठी एवढं करतोय, काय तुम्ही तरी चिकू भाईसाठी काहीतरी करा. आणि सोम्या बोल, लाईक कराय सर्वांना,
लाईक करा.
फॉलो करा, सबस्क्राईब करा चिकू भाई के चॅनल को.
भरलंय हे जरा.
बघा मदीने फुल भरला आहे.
हॅलो.
आंबे पण खूप भेटले.
हा आहे.
लय जड झाले.
बघा का कशी फुल भरलेली आहे बघा, एकदम लोडेड. आकर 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 <laughs> बघा आमचा छोटू आकर आकर आ. <laughs> चला आता आम्ही सगळं झाकून ठेवतोय. सध्या बघू शकता तुम्ही एवढं जाम जोरात पाऊस पडत आहे, एकदम मस्त. बघा सुरी बिरी ठेवले. आता सुपर आणि जाळी लावणार. बघा आता एक एक जाळी याच्यामध्ये आम्ही टाकू. हालू नको हा बाळा. तुम्हाला आम्ही पुढच्या वेळी दाखवू कशी Madmashi chi rani पकडतात एकदम मस्त मध्ये. आता एक एक सुपरची लेअर आम्ही अशीच लावणार का, ह्याला उठवणार नाही एक साथ, का पुढच्या वर्षी वापस येऊन इथंच बसेल त्यामुळे.
काय पण बोलतो म्हणतो.
त्या दोघांना पाहिजे.
बघा आता आम्ही सुपर लावत आहे. आता होती होती तशी आम्ही सेट करणार एकदम, अजून तिला ठेवून घरी जाणार. पाऊस जाम येत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही जाम पाऊस. सध्या ह्या वर्षी जाम लवकर पाऊस आलेला आहे. आमचा छोटू डॉन गमेला पकडून कंटाळाला आहे. बघा अशी पूर्ण आम्ही पेटी एकदम पॅक करतो. बघा चिकू भाईला बघा, बघा कसा एकदम चिकू भाई करतोय. चिकू भाईच्या हाताखाली बघा कसे बसलेले लाईनीन. अशी पेटी वापस आम्ही बांधणार आणि पुढच्या वेळी वापस काढा येणार. वा
जाते खाली घेऊन.
थांब बाबू,
तू टाकले कुणी एवढं मत?
थांब, सोबत जाऊ. थांब चिकूदाशी मदत कर जा तिथे, ते माझ्याकडे दे.
मधुमाक्षी किती बसले बघ, देत करतो.
बघा
गेलो ना भाई चिपकली. मला वाटलं सापच आहे ना भाई.
<laughs>
अरे तो बसा सगळ्यांनी.
आणि
बघा असं आम्ही झाकून ठेवतो एकदम पुढच्या वर्षासाठी. झाकून नाही ठेवली तर आमची पेटी पावसामध्ये खराब होईल. आता बाबा हिला दहा बारा दिवसातून घेऊन जाणार.
चलो व्हिडिओ स्टॉप.
चलो बघू शकता आम्ही अशा जंगलामधून आलेलो आहे खालून एकदम.
तिकडून पुढून दाखवलं तुम्ही आज जा.
बघू शकता ह्या साईडला बघा कसं भरलेलं आहे. बघा बाहेरून सगळ्या पूर्ण मध मधमाशी बघा बाहेर येऊन बसलेली आहे. चला मित्रांनो आता आपण जाऊ.
तिकडे पर्यंत चालेल.
बघू शकता अशा जंगलातून आम्ही आलेलो आहे एकदम वाकत. बघू शकता आमची अर्धी माणसे इथे खाली बसलेली आहेत. बघा भेत्री माणसं, बघा बघा भेत्री माणसं.
हा, सोहम किंग,
छोटू छोटू इकडे बघ,
सोहम किंग, चिकुडॉन,
बोल दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा बोल बाबू,
चिकुदाच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
आमच्या चॅनलला
लाईक करा, फॉलो करा.
चिकुडॉनला पण लाईक करा.
चला.